नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यातल्यात प्रामुख्याने आपण चिपळूण नगरपालिकेचा विचार केला तर या ठिकाणी सुद्धा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. सगळीकडे आपल्याला चर्चा पाहायला मिळते, राजकीय वातावरण आता पेटलेलं पाहायला मिळते. मात्र त्यात सुद्धा अजूनही महायुती की महाविकास आघाडी हे सुद्धा चित्र स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे नगराध्यक्षपदाची अनेक नावं जरी असली तरी अजून अधिकृत उमेदवार महायुतीचा किंवा महाविकास आघाडीचा जाहीर झालेला नाही. मात्र त्यामध्ये आज पहिलाच एक फॉर्म नगराध्यक्षपदासाठी सादर झालेला आहे आणि तोही अपक्ष म्हणून. तर तो अपक्ष उमेदवार कोण आहे ज्यानं नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक बारामधून आपलं निवेदन सादर केलेलं आहे आणि त्याचबरोबर नगराध्यक्षपदासाठी सुद्धा त्यांनी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. आपण त्यांचीच संवाद साधूया. आपल्याबरोबर आहेत सर्वांना परिचित असणारा चेहरा अर्थात निशिकांतजी भोजने. भोजने साहेब, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा सुद्धा.
नमस्कार.
आपण नगराध्यक्षपदासाठी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज जा सादर केलेला आहे. नेमकं कशा पद्धतीने तुम्ही हा निर्णय घेतलात, कारण अजूनही तशा पद्धतीनं दुसऱ्या कुठल्या उमेदवारांनी प आपला अर्ज सादर केलेला नाही आहे. प्रतिस्पर्धी नेमका कोण हे चित्र तुम्हाला स्पष्ट नसलं तरीसुद्धा तुमच्या मनात काहीतरी एक चित्र उभं असेल, नेमकं काय तुमची कल्पना आहे?
सर्व शहरातील जनतेमध्ये एक संभ्रम आहे की यांना निवडणूक लढताच येणार नाही. सुप्रीम कोर्टाच्या बारा तारखेच्या निर्णयाप्रमाणे समजा या चिन्हांची अदलाबदल झाली तर हे लढले तरी डिस्क्वालिफाय होतील, आधी मुळात लढताच येणार नाही. त्यामुळे संपूर्ण जनतेला हे माहिती झालेलं आहे, नागरिकांना माहिती झाली आहे, मतदारांना सगळ्यांना माहिती झालेलं आहे. मग अशा वेळेला या जनतेचं नेतृत्व कोणी करायला तरी पुढे यायला हवं आहे. या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार ह्या निवडणुका लागल्यात, हे निवडणूक आयोगही थांबवू शकत नाही आणि कुठले राजकीय पक्षही थांबवू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर आज या नगर परिषदेमधल्या निवडणुकांना सामोरं जायचं असेल तर हे सगळे राजकीय पक्ष कमी पडलेत. आज आपला उमेदवार पहिल्याच दिवशी जाहीर म्हणजे हे करण्याची त्यांच्याकडे ताकद असायला हवी होती, जाहीर तर नकोच पण फॉर्म भरण्याची ताकद असायला हवी होती, ती आज शेवटच्या दिवसापर्यंत आज ते भरू शकलेले नाहीत, म्हणजे ते कुठेतरी गोंधळात सापडलेले आहेत. आणि मग अशा वेळेला या जनतेला आधार देणं फार गरजेचं आहे आणि त्याकरता म्हणून मी हा आज निवडणुकीचा फॉर्म भरण्याचा निर्णय घेतला आहे.
आपण फार मोठे स्पष्टपणे बोलताय, मात्र असं होणार नाही आहे कारण दुसरीकडची आता चर्चा सुरू आहे आणि लवकरच जाहीर होईल असं आपल्याला अपेक्षा आहे. मात्र तरीसुद्धा आपण एक आव्हान या ठिकाणी सादर केलेलं आहे. काय वाटतं, कशा पद्धतीने चिपळूण नगरपालिकेची विशेष करून नगराध्यक्षपदाची जी निवडणूक आहे ती कशी असेल आणि तुम्हाला कोणती आव्हानं वाटतात?
आज गेल्या पाच वर्षातला जर तुम्ही आढावा घेतलात तर ही जी काय प्रशासकीय राजवट या ठिकाणी जी काय लागलेली आहे तशी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला राष्ट्रपती राजवटच म्हणायला काय हरकत नाही. सर्वसाधारण जनतेची असलेली या ठिकाणची जी काय मालमत्ता आहे त्या मालमत्ता कराचे नंबरच बदलून टाकलेत. म्हणजे ती मालमत्ता त्यांची आजपासून आहे असं कायद्यान्वये जायला अशा प्रकारची बिलं वाटली गेली. यापूर्वी पूर्वापार आलेल्या बिलांची घरपट्ट्यावर नंबर होते आणि त्या नंबरानुसार या ठिकाणी विचारलं की हे घर कधी घेतलं आहे तर ते रेकॉर्डवर संपूर्ण कोर्ट केसेस चालू होत्या. आज संपूर्ण रेकॉर्ड बदलून टाकण्यात आलं आहे आणि एक संपूर्ण नगर परिषदेतल्या ज जनतेचे जे रे म्हणजे कर भरतात त्यांची नावच बदलण्यात आली आहेत, म्हणजे त्यांची घर नंबरच बदलण्यात आले आहेत. हा एक छोटा भाग झाला, परंतु ज्या कररूपी आपल्याकडे पैसा गोळा होतो त्याचा विनियोग मनमानीपणे करणे हा सगळ्यात मोठा घोळ आहे. आणि मग तो कुणाला समजू शकतो? तिथं आलेले नवीन कर्मचारी जे आहेत ते कर्मचाऱ्यांना बाहेरून आलेले तीन वर्षाकरताचं तिथलं जुनं रेकॉर्ड काही माहीत नसतं, त्यामुळे येईल समोर ते हे करून सगळ्या गोष्टी तिथला कारभार करत असतात. आत्ताचे सी ओ मुळात म्हणजे खरोखर चांगले आहेत, स्वभावानेही चांगले आहेत, कार्यपद्धतीही चांगली आहे, परंतु त्यांना पाठीमागून जे बॅकअप देणारे जे काय सगळे पदाधिकारी यंत्रणा आहे हेच जर त्यांना मग चुकीची माहिती देत असतील तर त्यांच्याकडून हातातून चुकीचं काम होऊ शकतं. आणि अशा अनेक प्रकारची चुकीचे कामं झाले थांबवण्याकरता हे कुठेतरी जाणकार या ठिकाणी मी गेली वीस वर्ष या ठिकाणी काम करतोय, त्यातले दोन वेळा मी नगरसेवक उपनगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. मला या कामाची चांगली जाण आहे आणि यापुढे समजा ह्या पक्षाच्या गोंधळातून कोण चांगल्या प्रकारचे काम करणारे जर नगरसेवक येऊ शकत नसतील तर म्हणून नगरसेवक म्हणून पण अपक्ष मी फॉर्म भरलेला आहे. आणि जर अशा प्रकारे जर हे जर लोकांना आधार देऊ शकत नसतील पक्ष म्हणून तर सगळ्या पक्षांना एकत्र करून मी आघाडी करण्याचा निर्णय करणार आहे.
नक्कीच, परंतु आता आपण पाहिलं तर भाजप आहे, काँग्रेस आहे, दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना यांची स्वतःची यंत्रणा आहे, स्वतःची ताकद आहे. मात्र निशिकांत भोजने एक अपक्ष म्हणून कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीला पुरे पडू शकतात किंवा कशा पद्धतीने तुमचा प्रचार यंत्रणा असेल?
हे राजकीय जे काही पक्ष आहेत ना ते स्थानिक लेवलला कोणत्याही पद्धतीचं चांगलं काम करू शकत नाही, कारण त्यांचा जो अजेंडा असतो तो राष्ट्रीय आणि राज्य लेवलचा असतो. स्थानिक लोकांचे जे प्रश्न असतात हे छोटे असतात, हे त्यांच्या कुठल्याही अजेंड्यावरच्या प्रश्नाला ते म्हणजे त्याची हे होऊ शकत नाही, तुलना होऊ शकत नाही आणि त्यांचे प्रश्न सुटलं जाऊ शकत नाहीत. उलट लोकांमध्ये राग वाढत चालला आहे. या सगळ्या राजकीय पक्षांविषयी राग वाढत चाललेला आहे, पण तो ते घाबरून कोण बोलत नाही आहे.
आणि ते बोलत नाही आहेत ते आम्ही जाणतो की आम्ही लोकांमध्ये राहतो, आम्ही कुठल्याही का मोठ्या गाड्यांमधनं फिरत नाही किंवा मोठ्या चकाचक कार्यक्रमांना जात नाही किंवा तशा प्रकारचे कुठल्याही कार्यक्रमांना जात नसल्यामुळे जे काही जनतेतले छोटे छोटे गट आमच्याशी बोलतात त्याच्यातून आम्हाला जाणवतं की ह्या संपूर्ण यंत्रणेवर, ह्याच राजकीय पक्षांवर जनता नाराज आहे आणि नक्की मला ती मदत करेल असं माझा विश्वास आहे.
काय कोणते मुद्दे असे तुमच्या समोर असतील की ज्या मुद्द्यांना घेऊन आपल्याला जनतेमध्ये जायचं आहे आणि चिपळूण नगरपालिका, चिपळूण शहराचा विकास या दृष्टीने तुमचा काहीतरी एक आराखडा असेल आणि त्यामुळे एवढं तुम्ही धाडस केले की आपल्याला बाकी कुठल्या पक्षाचा आधार मिळाला नाही तरी सुद्धा निशिकांत भोजने अपक्ष म्हणून जनतेमध्ये जाणार आहे.
गेल्या अनेक वर्षांच्या अनुभवाची शिदोरी हेच माझं काम आहे आणि ती अगोदर जाहीर करणं म्हणजे मी माझ्याच पायावर कुऱ्हाड मारून घेणं. त्यामुळे ह्या राजकीय पक्षांच्या झुंडीमध्ये माझ्यासारखा माणूस चेपला जाईल म्हणून अगोदर जाहीर करणं फार चुकीचं ठरेल. म्हणून मी अशा पद्धतीचं कुठली विषय आज जाहीर करणार नाही, परंतु जनतेचा सेवक म्हणून नक्की चांगल्या प्रकारे काम कसं करता येईल हे दाखवून द्यायची वेळ नगराध्यक्ष पदाची जर मला संधी मिळाली तर नक्की दाखवून देईल.
पण आता अशी चर्चा होऊ शकते की भविष्यात आता निवडणुकीला काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत, या दरम्यान एखाद्या तुम्हाला कोणी जर सांगितलं की आता तुम्ही थांबा किंवा तुम्ही अपक्ष उमेदवारी भरू नका वगैरे, तर तुमचा निर्णय त्यावेळेला ठाम असेल?
की काय झालं आहे की आधी मुळात वीस पंचवीस दिवसात ही निवडणूक यंत्रणा राबवून सगळ्या लोकांना कमी वेळ देऊन एक प्रकारची हुकुमशाहीच राबवली गेली. जो जनतेचा म्हणजे सामान्य मतदाराचा जो अधिकार आहे हा मतदाराशी केलेला खेळ आहे, त्याला समान अधिकार एकच फक्त सगळीकडे मिळतो, आजही चालू आहे, तो म्हणजे मतदानाचा अधिकार, तो सगळ्यांना समान आहे. आणि त्याच्यात पण खेळ करून त्यांना लवकर न समजण्याचे वेळ योग्य त्यांना हे न देता, संधी न देता हे कमी वेळेत सहा दिवस प्रचाराला फक्त दिले गेले, त्यातले दोन दिवस शेवटचे वेळ म्हणजे निव्वळ चार दिवस फक्त प्रचाराचे देऊन उरलेले जो काय अर्ज भरणं इतकं साधं, लोकांना लपवण्याची गरज नाही. हे छोटं शहर आहे, कुणाचं काय आहे काय सगळं समजतं, परंतु त्या फॉर्ममध्ये असे काय हे मला चार दिवस लागले फॉर्म भरायला, म्हणजे इतका किचकट केला आहे आणि इतका किचकट करून तपासून सुद्धा शेवटला त्यांच्याकडून माझ्याकडे हे आलं की बा हे नाही, हे मला परत करून द्या. म्हणजे आज त्यांच्याही ह्याच्यातनं दहा वेळा तपासून झाल्यावर तरी शेवटला त्यांचा अधिकारी चूक काढू शकतो. इतक्या प्रकारचा किचकट उमेदवारी अर्ज तयार करण्याची गरज काय? इथे काय पाकिस्तानातून लोकं आलेले आहेत, एकमेकांना ओळखणारे पारंपरिक इथली लोकं आहेत, आणि कशासाठी इतका किचकटपणा करण्याचा? म्हणजे जेणेकरून हे सेंट्रलायझेशन कुठेतरी असं करण्यात आलेलं आहे की ही सगळं आमच्या ताब्यात राहावं आणि तशा पद्धतीचं करण्याचा प्रयत्न करून जनतेला हॅरॅसमेंट करण्याचं जे काय काम चालू आहे हे फार चुकीचं आहे. याच्यातून दिलासा कुठेतरी त्या लोकांना स्थानिक लेवलला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून मिळावा या दृष्टीने कुठेतरी चांगल्या प्रकारे काम करून दाखवता येईल की जेणेकरून छोटे छोटे नियम जे काय इथल्या लोकांकरता लागू होतात ते किमान त्या नियमानुसार इथे योग्यरित्या वापरून लोकांना न्याय देता येईल, अशा प्रकारचा माझा प्रयत्न आहे.
ही पहिलीच आता वेळ आहे की पहिल्यांदाच आपला इथं अर्ज सादर झालेला आहे आणि अजून आपल्याला बराचसा पल्ला गाठायचा आहे. मात्र तुम्ही एक धाडस केलेला आहे, तुम्ही म्हटल्याप्रमाणे जनतेला पर्याय तुम्ही या ठिकाणी उभा केलेला आहे. पुढे पुढे आता चित्र निर्माण होईल की कुठून कुठला उमेदवार उभा राहील किंवा नगराध्यक्ष पदासाठी एकूण किती उमेदवार रिंगणामध्ये असतील हे चित्र दोन तीन दिवसात स्पष्ट होईल असं आपल्याला वाटते. मात्र तुर्तास आपण उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे. तुमचं पुढचं कशा पद्धतीनं नीती असेल, कशा पद्धतीनं प्रचार यंत्रणा असेल ते आम्ही पाहूच, आपण वारंवार चर्चा करूच. मात्र तुर्तास आपण संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार. तर होते निशिकांतजी भोजने, ज्यांनी नगराध्यक्षपदासाठी पहिल्यांदाच या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. त्यांनी प्रथम क्रमांकावरती आपली या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांना कोण प्रतिस्पर्धी असेल, कशा पद्धतीने या ठिकाणी एकंदरीत निवडणुकीची यंत्रणा असेल, महाविकास आघाडी की महायुती की प्रत्येक पक्ष आपापली पद्धती वेगवेगळी वेगळी भूमिका मांडतो हे बघण्यासाठी सर्व मतदार उत्सुक आहेत. मात्र येणाऱ्या काळात एक चांगलं चित्र आपल्याला पाहायला मिळेल, एक संघर्षसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल आणि हे संघ संघर्ष हे प्रचाराची रणधुमाळी आपण नेहमीच त्याच्यावरती लक्ष ठेवून असू. आपण पाहत राहा श्री लाईव्ह. नक्कीच आपल्याला निवडणुकीचे प्रत्येक जे काय क्षण आहे ते आपल्यासमोर पोहोचवले जातील. प्रत्येकाचा उमेदवारी अर्ज असेल किंवा त्यानुसार त्यांची प्रचार यंत्रणा असेल, या प्रत्येक गोष्टींवरती आपण लक्ष ठेवून आहोत. लक्ष ठेवून आपण देखील पहा श्री लाईव्ह. धन्यवाद.